दरवर्षी दीपावली पाडवा रूढीपरंपराची साज सजवत चिखली गावातील जनता व शेतकऱ्यामार्फत केला जातो साजरा. वाडा तालुक्यातील चिखले येथे बलिप्रतिपदा दीपावली पाडवा निमित्त वर्षानुवर्षाची परंपरा राखत चिखले ग्रामस्थांच्या वतीने बैल जोड्यांची पूर्ण गावभर मिरवणूक काढून तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले होते. गडकिल्ले स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, गुणीजनांचा स्वागत समारंभ असे विविध कार्यक्रम घेऊन साजरा केला. तसेच ठाणे व पालघर जिल्ह्यातील शेतकरी आपली बैल जोडी घेऊन या पाडव्याच्या उत्सवात सहभागी होतात. ग्रामस्थ व महिला या बैल जोड्यांची आरती व पूजा करतात. चिखले गाव हे आपल्या दीपावली सणाची एक आगळी वेगळी ओळख 17 वर्षांपासून जपत आहे. आपली संस्कृती टिकली पाहिजे, आपल्या रूढी परंपरा यापुढे सुरू राहाव्यात म्हणून युवा पिढीही शेकडोच्या संख्येने उपस्थित होती. वाडा तालुक्याची ओळख म्हणजेच वाडा कोलम हा नामांकित वाडा तालुक्यात पिकवला जातो. शेतकऱ्याला शेतात काम करायच्या आधी आमचा बैल शेतात उतरतो आणि त्यानंतरच शेती करायला सुरुवात होते. यापूर्वी नांगरणी ही बैलाच्या खांद्यावर नांगर देऊनच व्हायची. आत्ताच्या युगामध्ये अत्याधुनिक यंत्राचा वापर केला जातो, परंतु सुरुवात बैल जोडीनेच केली हे लक्षात घेऊन बैलांची पूजा केली जाते. आणि या उत्सवात नोकरीनिमित्त बाहेर राहणारे रहिवासी सुद्धा दीपावलीला आपल्या गावात येऊन हा सण एकजुटीने एकोपाने राहून साजरा केला जातो, असे ग्रामस्थ मंडळाच्या वतीने सांगितले. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
वाडा तालुक्यातील चिखले या गावामध्ये वर्षानुवर्ष इथे बलिप्रतिपदा पाडव्यानिमित्त हा दिवाळीचा उत्सव साजरा केला जातो. आपल्यासोबत चिखले गावचे ग्रामस्थ आहेत. काय सांगाल तुम्ही या उत्सवासंदर्भात? मी तुमचं प्रथमतः इंडिया न्यूज 28मध्ये स्वागत करतो. काय सांगाल तुम्ही या बलिप्रतिपदेच्या या उत्सवानिमित्त?
नमस्कार, मी चिखले गावातील एक ग्रामस्थ आहे, जिल्हा पालघर, तालुका वाडा. आमच्या या चिखले गावामध्ये गेल्या 17 वर्षापासून हा दीपोत्सव दिवाळीचा कार्यक्रम, बलिप्रतिपदेचा कार्यक्रम पार पडत असतो. या कार्यक्रमामध्ये विशेष करून सर्व ग्रामस्थ अगदी एक दिलाने, एकजुटीने सहभागी होतात, जेणेकरून गावाचा एकोपा राहील आणि गावामध्ये विकासाची काही चांगली कामं होतील. आपली भारतीय संस्कृती ही कृषीप्रधान संस्कृती आहे आणि शेतकरी जगला तर देश वाचणार आहे, कुटुंब वाचणार आहे, संस्कृती वाचणार आहे. हा दिव्य अशा प्रकारचा हेतू ठेवून आमच्या गावचे ग्रामस्थ या ठिकाणी मनोजजी कनकोश आहेत, सुनील पाटील आहेत, मेघराज पाटील, चंद्रकांत पाटील असे सगळेच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्व ग्रामस्थांनी मेहनत करून हा बलिप्रथेच्या निमित्तानं हा कार्यक्रम केला जातो. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा सन्मान आणि शेतीमध्ये राबणारा कोण आहे तर तो आमचा बैल आहे. या ठिकाणी प्रगती झाली, आधुनिकता आली, ट्रॅक्टर्स आलेत, पण तरी सुद्धा मूळ जे आमचा बैल राजा आहे आणि त्याची मिरवणूक झाली पाहिजे, त्याचा सन्मान झाला पाहिजे.
तरच आपण जगू शकतो. आज आम्हा सर्व ग्रामस्थांना माहिती आहे की ज्या आमची स्वतःची प्रगती करायची असेल तर प्रथम आमच्या शेतीला प्राधान्य द्यावं लागेल. या ठिकाणी सगळेच ग्रामस्थ, ह्या या चिखल्या गावचं वैशिष्ट्य आहे की इथे प्रत्येक जण शेती करतो. तुम्ही या गावाच्या आजूबाजूला फिरा, कोणाचंही शेत या ठिकाणी शेतीशिवाय रिकामं तुम्हाला दिसणार नाहीये. आजच्या या महागाईच्या ह्याच्यात शेती परवडत नसली तरी ती आम्ही सांभाळतोय, जोपतोय, कारण पुढचं भवितव्य याच्यावरच अवलंबून आहे. आजपर्यंत जागतिक मंदी आली, परंतु भारत देशामध्ये अशा प्रकारचा ही मंदी जाणवली नाही. याला एकमेव कारण म्हणजे आमची शेती, कृषीप्रधान संस्कृती. आणि ती कृषीप्रधान संस्कृती आम्ही या ठिकाणी जपण्याचा प्रयत्न करतोय. फक्त कृषीप्रधान संस्कृतीच म्हणून नाही, तर या ठिकाणी साळी, माळी, कोळी, आदिवासी, कुणबी, मराठा सर्व समाजाची लोक इथे एकत्र येऊन हा दिवाळीचा सण मोठ्या आनंदानं, उत्साहानं साजरा करत असतात. या ठिकाणी आम्ही फक्त शेतीवरच लक्ष केंद्रित करत नाहीयेत आम्ही ग्रामस्थ, तर त्याचबरोबर आम्ही विद्यार्थ्यांची किंवा सर्व ग्रामस्थांच्या किल्ले स्पर्धा घेतोय. आणि हे किल्ले तुम्ही जर बघाल तर तुम्हाला या ठिकाणी 50 ते 60 किल्ले या गावामध्ये तयार झालेले तुम्हाला दिसतील. याच्यातून आमची उज्ज्वल परंपरा आम्हाला साकार करायची आहे. शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य स्थापन केलं ते कशासाठी केलंय याची जाणीव हे विद्यार्थी इतर ग्रामस्थांना करून देतात आणि त्यांच्यावरती संस्कार होत आहेत. हे झालं फक्त किल्ल्यांच्या बाबतीत, पण या गावच्या भगिनी सुद्धा दूर राहत नाहीत. आबालवृद्धांपासून सारे सहभागी होत आहेत. तर भगिनींच्या या ठिकाणी रांगोळी स्पर्धा असतात. प्रत्येक घराच्या समोर तुम्हाला रांगोळी दिसेल आणि याच्यातून सुद्धा या भगिनींच्या कलांना वाव दिला जातो. हा एक कार्यक्रम झालाय. आकाश कंदील आहेत. अशा प्रकारे सर्व एक व्यवस्थितपणे चाललं जात आहे, जेणेकरून सर्व ग्रामस्थ या सोशल मीडियाच्या दुनियामध्ये एकत्र येऊन एकमेकाला भेटतायत, शुभेच्छा देत आहेत. आज अशी दुनिया झाली आहे की माणसं जवळ आलीत मोबाईलच्या दृष्टीनं, पण मनानं आणि शरीरानं एकत्र येऊन गप्पा मारत नाहीत. पण या दिवाळीच्या उत्साहामध्ये या पूर्ण गाव बाहेर पडतोय, एकमेकाला भेटतोय, शुभेच्छा देतोय. हाच एकोप्याचा संदेश देण्यासाठी ही आमची ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांचीच नावं घेणं उचित ठरणार नाही, पण प्रत्येकाचं योगदान या दीपोत्सवामध्ये आहे. आपण या ठिकाणी आलात आणि आमचा हा छोटासा बाईट तुम्ही घेतलात, आमच्या गावाचं नाव आणि आमच्या या उपक्रमाचं नाव आपण पुढे नेत आहेत, त्याबद्दल आम्ही आपल्याला मनापासून धन्यवाद देतो.
हा कार्यक्रम दिवाळीचा किती वर्षापासून सुरू आहे?
हा कार्यक्रम तसा पिढी जात आहे, पण आम्ही ग्रामस्थांनी एक 17 वर्षापासून त्याला एक वेगळी धाटणी देऊन एक संस्कारक्षम कार्यक्रम कसा जमेल, होईल या दृष्टीने हा 17 वर्षापासून आम्ही कार्यक्रम पार पडतोय. या ठिकाणी ज्या बैल जोड्या आहेत ह्या फक्त गावासाठी आम्ही मर्यादित नाही ठेवलेला. या पंचक्रोशीत नव्हे तर या दोन जिल्ह्यांमधून लोक बैल जोड्या या ठिकाणी घेऊन येत आहेत. आम्ही सुद्धा तुमच्या जोडीला आहोत की ही संस्कृती टिकली पाहिजे. या ठिकाणी तुम्ही बघाल तर या खिलारी जातीच्या जोड्या आहेत, हे तोच हेतू आहे.
धन्यवाद.
Thank you.